वटपौर्णिमा ही हिंदू संस्कृतीमध्ये पवित्र मानला जाणारा सण आणि या वटपौर्णिमे दिवशी महिला आपल्या पतीचा सात जन्म मागत असते. वडाची मनोभावे पूजा करते आणि पूजा करून वडाला सात फेरे घालते, कारण जन्मोजन्मी हाच पती मला मिळावा. ही पती आणि पत्नी यांच्या प्रेमाचा तो एक भाग असतो. सत्यवान आणि सावित्री कथा याच आख्यायिकेने सांगितली जाते, कारण सत्यवानाचं आयुष्य कमी होतं आणि ही गोष्ट जेव्हा सत्यला समजली तेव्हा सावित्रीनं यमदेवांची भेट घेऊन सत्यवानांना पाती आख्यायिका हिंदू धर्मात पवित्र मानली गेली. ह्याच पद्धतीची एक गोष्ट जी अतिशय हृदयद्रावक म्हणावी लागेल, कारण आत्ता 10 जून वटसावित्रीची पौर्णिमा झाली. महाराष्ट्रात प्रत्येक ठिकाणी हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तो सांगली जिल्ह्यातही तसाच साजरा केला गेला. सांगली जिल्ह्यामध्ये एका पत्नीनं स्वतःच्या पतीला वडाची पूजा करून सात जन्म मागितलं, मात्र त्यांचं हे सात जन्माचं मागणं संध्याकाळी 12:30 वाजता मृत्यूच्या ह्याच्यामध्ये बदलून गेलं, कारण त्या पत्नीनं स्वतःच्या पतीचा थेट खून केला आणि त्याला कारणही अगदी किरकोळ असं होतं. ही कोणत्या पिक्चरमधली कथा नाहीये, ही सत्यकथा सांगली जिल्ह्यातल्या माधवनगर येथील MIDC मध्ये घडलेली आहे. नाव अनिल लोखंडे. अनिल लोखंडे यांचं वय 50 होतं आणि त्यांची पत्नी वैशाली ही माण तालुक्यातल्या गोंदवले खुर्द येथील होती. गेल्या 2 वर्षापूर्वी त्यांचा दुर्धर आजारानं मृत्यू झाला. तेव्हापासून अनिल लोखंडे हे त्यांच्या नातेवाईकांच्याकडे राहत होते. अनिल लोखंडेंना काजल आणि शिवानी या 2 मुली. संसार सुखाचा चालू होता, मात्र दिवसभर कष्ट करून वैशाली ही त्यांना साथ देत होत्या. कालांतरानं दोन्ही मुलींची लग्न झाली आणि त्यानंतर त्या त्यांच्या सासरी नांदण्यासाठी गेल्या. इकडं अनिल लोखंडे यांच्या पत्नीला एक दुर्धर आजार झाला आणि त्या आजारात त्या मृत्युमुखी पावल्या. त्यानंतर अनिल लोखंडे यांचं जीवन एकाकी पडलं. 2 वर्षाचं आयुष्य एकाकी घालवल्यानंतर नातेवाईकांनी अनिल लोखंडे यांचं लग्न लावून देण्याचं ठरवलं. त्यानुसार नातेवाईकांनी मुलगीही बघण्याचा कार्यक्रम सुरू केला. त्यातच 23 खटाव तालुक्यातील वडी गावचे बाळकृष्ण इंगळे यांची मुलगी राधिका इंगळे हिला पाहण्याचा कार्यक्रम झाला आणि 23 मे रोजी त्यांचं माधवनगर येथील एका मंदिरामध्ये लग्न झालं. लग्न झाल्यापासून 18 दिवसांचा कार्यकाल हा त्यांच्या संसाराचा झाला. राधिका आणि अनिल लोखंडे यांच्यामध्ये अनेक वेळा या 18 दिवसांच्या दरम्यान वादही झाले, पण हे वाद थोडे समंजसाने मिटले पण जात होते. मात्र वटसावित्री पौर्णिमेच्या दिवशी ज्यावेळी राधिका वडाची पूजाही केली आणि त्यानंतर त्या घरी आल्या, दिवसभर दोघांनी एकत्र घालवला. सायंकाळी अनिल लोखंडेंच्या मनातही आलं नव्हतं की आज संध्याकाळी आपला मृत्यू होणार आहे, मात्र ते खरं होतं. अचानक सावित्री म्हणून असलेली आजची आधुनिक सावित्री म्हणजे राधिका यांनी आपल्या पतीला भर दुपारी वडाची पूजा केल्यानंतर जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून वडाकडे मागितलंही होतं. मात्र सायंकाळी 12:30 वाजण्याच्या सुमारास त्यांनी त्यांच्या पतीचा डोक्यात कुऱ्हाडीचे घाव घालून खून केला. रक्ताच्या थारोळ्यात अनिल लोखंडे पडले होते. याच वेळी त्यांनी त्यांचे मावस भाऊ गणेश यांना फोन करून सगळी हकीकत सांगितली आणि त्यानुसार ते पूर्ण त्यांनी ऐकून घेतलं आणि ही सगळी गोष्ट माधवनगर पोलीस स्टेशनला गेली. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अनिल लोखंडेंना पोलिसांनी जाऊन पाहिलं तर ते मयत झाले होते. आतापर्यंत इतिहासामध्ये अशा अनेक गोष्टी घडल्या, ऐकल्या, मात्र ही गोष्ट जरा वेगळीच म्हणावी लागेल, कारण संपूर्ण महाराष्ट्र हा एक चांगला सण साजरा करत होता. त्याही महिलेनं सण साजरा केला होता, पतीचं आयुष्यही मागितलं होतं. मात्र सायंकाळी अशी कोणती गोष्ट घडली की 12, 12:30 वाजता ह्या दरम्यानच्या काळात पतीचा खून करावा लागला? कारण राधिकाचं वय 27 होतं. वयाची 23 वर्षाची तफावत ही केवळ राधिकाला सहन होत नसेल, पण राधिकानं असं केलं नाही पाहिजे होतं अशा चर्चेमधून ऐकायला मिळते. पण राधिका ही आधुनिक सावित्री मानली गेली होती, मात्र आधुनिक सावित्रीनंच स्वतःच्या पतीचा खात्मा केला होता. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.